मकर राशी नोव्हेंबर शनी साठ दिवसात रेकॉर्ड तोडणार श्री स्वामी समर्थ मकर राशीच्या चतकांनो तुम्ही कधी विचार केला आहे का की तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठी कामे ऐनवेळी का वाढतात किंवा अत्यंत मेहनत करूनही अपेक्षित फळ का मिळत नाही ज्योतिषशास्त्रात कर्म आणि न्यायाचे प्रमुख ग्रह मानले जाणारे शनी महाराज आपली चाल बदलताना तुमच्या जीवनातील गतीवर थेट परिणाम करतात जेव्हा हा ग्रह वक्र उलटा चालत असतो तेव्हा तो नशिबाचे नियम अधिक कठोर व करतो ज्यामुळे लोकांना त्यांच्या भूतकाळातील कर्मा कर्माचा हिशेब चुकता करावा लागतो पण आता एक मोठा बदल होणार आहे नोव्हेंबर अठ्ठावीस आणि ग्रह आपली उलटी चाल सोडून सरळ मार्गे होत आहे हा बदल तुमच्यासाठी भीतीदायक आव्हान आहे की अनपेक्षित के यशाची केली हे आपण आता विस्तृत व्हिडिओमध्ये पाहूया शनीच्या मार्गी होण्याच्या सर्वसामान्यपणे एक तीव्र उत्सुकता निर्माण होईल कारण आधी शनीच्या वक्रगतीमुळे उलट्या चालीमुळे कामात झालेले अडथळे आर्थिक नुकसानी आणि संबंध यामुळे अनेक लोक थकलेले असतात आता ग्रह परदेशात वाटचाल करत असल्याने लोकांना अशा वाटते की त्यांची थांबलेली कामे वेगाने पूर्ण होतील नोकरी व्यवसायात स्थिरता येईल आणि गमावलेले धन किंवा संधी संपत्ती परत मिळेल ही संधी आहे मागील काळात तुम्ही केलेल्या प्रयत्नांचे फळ मिळवण्याची पण या यशाच्या वाटेत काही अज्ञात धोके दडलेले आहेत का, का? कारण शनी महाराजांनी अचानकपणे कोणालाही काही देत नाहीत ते नेहमी तुमच्या मेहनतीची परीक्षा घेतात या बदलांमुळे अनेकांना असा विश्वास वाटतो की आता आपले भाग्य इतके जोर धरले की सर्व जुने रेकॉर्ड मोडले जातील पण हा विश्वास खरा ठरेल का हाच खरा संस्कृत आहे कारण शनीचे फलित केवळ त्याच्या आकाशातील स्थितीवर अवलंबून असते तर ते प्रत्येक व्यक्तीच्या कुंडलीतील स्थान आणि शक्तीवर आधारित असते शनी मार्गे झाल्यावर काही लोकांसाठी अभूतपूर्व प्रगती घेऊन येतो तर ज्यांच्या कुंडलीत कमजोर किंवा अशुभ स्थितीमध्ये आहे त्यांच्यासाठी समस्या अचानक वाढू शकतात त्यामुळे या भव्य यशाला गवसणी घालण्यासाठी तुम्हाला तुमच्या कुटुंबातील रहस्यांची माहिती असणे आवश्यक आहे शनीच्या मार्गी चालण्यामुळे कोणकोणते सहा मोठे बदल होणार आहेत जाणून घेऊया मकर राशीच्या जातकांनो डॉट शनी मार्गी झाल्यावर अनुभवता येणार आहे आणि सर्वात मोठा बदल म्हणजे तुमच्या परिश्रमांचे रूपांतर सुरू होईल वक्रगतीच्या वेळी तुम्ही कितीही मेहनत घेतली तरी कामात अपयश येत होते किंवा प्रयत्नांना योग्य श्रेय मिळत नव्हते आता शनी महाराज सरळ मार्गावर आल्याने तुमच्या कामाची ऊर्जा योग्य दिशेने प्रवाहित होईल अचानक तुम्हाला तुमच्या कामातून परिणाम दिसायला लागतील अडकलेले प्रकल्प मार्गी लागतील व्यापारात चांगले सौदे होतील आणि केलेल्या प्रत्येक प्रयत्नाला एक मूर्त स्वरूप मिळेल ही वेळ केवळ कामाची नाही तर यशाची यश मिळवण्याची आहे ज्यामुळे तुम्हाला मोठा दिलासा मिळतो आणि एक नवीन आत्मविश्वास जागृत होतो शनिग्रहाचा संबंध संपत्ती आणि बँक बॅलन्स असतो मार्गी झाल्यामुळे शनी मार्गी झाल्यामुळे तुमच्या आर्थिक अडचणी हळूहळू कमी होतील जुने कर्ज फेडता येतील किंवा उत्पन्नाचे नवीन स्त्रोत्र सुरू होतील महत्वाचे म्हणजे मार्गी शनी तुमची निर्णय क्षमता सुधारतो गोंधळलेली मनस्थिती दूर होऊन तुमची अधिक स्पष्ट आणि अचूक निर्णय घेऊ शकता हे निर्णय तुमच्या करिअर आणि भविष्यासाठी अत्यंत महत्त्वाचे ठरतील पण इथे एक सस्पेन्स आहे तुम्ही घेतलेलं प्रत्येक पाऊल तुमच्या फायद्याचे ठरेल की एक छोटी चूक मोठे नुकसान करेल कारण शनी महाराज ग्रहाचा नियम स्पष्ट आहे योग्य कर्माचा बक्षीस आणि अयोग्य कर्मांना दंड या काळात तुमच्या कुटुंब आणि सामाजिक जीवनात मोठा बदल दिसू शकतो तुमच्या कुटुंबात आणि सामाजिक जीवनात मोठा बदल दिसू शकतो कुटुंबात तुमचा मान सन्मान वाढतो तुमच्या शब्दांना आणि मतांना महत्त्व दिले जाते तुमची वाणी अधिक प्रभावी वजनदार तुमच्या कुटुंब आणि सामाजिक जीवनात मोठा बदलही दिसू शकतो कुटुंबात तुमचा मान सन्मान वाढतो तुमच्या शब्दांना आणि मतांना महत्त्व दिले जाते तुमची वाणी अधिक प्रभावी आणि वजनदार बनते ज्यामुळे लोक तुमचे म्हणणे ऐकतात परंतु या वाढलेल्या प्रभावामुळे तुमच्यावर अधिक जबाबदारी येतात समाजातील नवीन ओळख आणि अधिकार तुम्हाला मिळतो हा अधिकार वापरताना तुम्ही न्यायपूर्ण आणि प्रामाणिक राहाल की सत्तेचा गैरवापर कराल हा तुमच्यासाठी एक कर्मसिद्धांत असेल शनीची दृष्टी तुमच्या प्रत्येक कृतीवर असेल ज्यामुळे तुम्हाला उच्च नैतिक मूल्यांचे पालन करण्याची भीती वाटू शक शकते पण त्याचबरोबर तुमचा आत्मविश्वासही वाढेल मकर राशीच्या जातकांनो जेव्हा शनी मार्गी होतो तेव्हा त्याचे परिणाम केवळ मा तुमच्या लग्न व्यक्तिमत्व आणि होत नाही तर त्याच्या विशिष्ट दृष्टिकोनातून कुंडलीतील इतर तीन महत्त्वाच्या स्थानावरही परिणाम होतो या दृष्टीमुळेच तुमच्या जीवनात मोठे बदल घडतात जे तुमच्या यशाचे रेकॉर्ड मोडण्यासाठी आवश्यक आहेत शनीची पहिली महत्त्वपूर्ण दृष्टी तुमच्या पंचम भावावर पंचम स्थानावर बुद्धिमत्ता शिक्षण सं संतान आणि प्रेम पडते मागील काळात चुकीच्या आर्थिक निर्णयामुळे झालेले मोठे नुकसान जसे की शेअर बाजारातील तोटे किंवा चुकीच्या गुंतवणुकीत आता भरून काढण्यासाठी संधी मिळेल शिक्षण घेत असलेल्या मकर राशीच्या जातकांना स्पर्धा परीक्षांमध्ये तुमची बुद्धिमत्ता आणि चातु चातुर्य तुम्हाला मोठे यश मिळवून देईल तुम्हाला मुलांच्या करिअरची जी चिंता सतावत होती ती आता दूर होईल आणि तुमची संततीचे तुम्हाला अभिमानास्पद वाटेल यानंतर शनीची सातवी दृष्टी तुमच्या भाग्यस्थानावर नशीब धर्म पिता आणि प्रवास पडते आतापर्यंत तुम्हाला नशिबाची साथ नव्हती पण मार्ग शनीमुळे तुमच्या मेहनतीला पूर्ण नशिबाची साथ मिळेल मकर राशीच्या जातकांना तुमचा कार्यशैली तुमचे निर्णय आणि तुमची बुद्धिमत्ता यांची जगाला प्रशंसा वाटेल वडिलांचे आरोग्य सुधारेल आणि त्यांचे मार्गदर्शन तुम्हाला उपयोगी ठरेल तसेच धार्मिक कार्यात तुमची रुची वाढेल आणि परदेशाशी संबंधित व्यवसाय किंवा प्रवासाच्या योजनांना गती मिळेल सर्वात शेवटी शनीची दहावी दृष्टी म्हणजे तुमच्या वेळेस स्थानावर खर्च परदेश वस्ती आणि दवाखान्यात घडते ही दृष्टी अनेक मोठे खर्च थांबवेल अनावश्यक खर्चामुळे तुमचा बँक बॅलन्स नेहमी खाली जात होता पण आता या खर्चांना लगाम बसेल आणि तुमच्या वस्तीमध्ये मोठी वाढ होईल परदेशात कायमस्वरूपी स्थायिक होऊ शकणाऱ्या मकर राशीच्या जातकांनो तुमचा विजा किंवा पी आर संबंधित प्रक्रिया नाही जुने आजार किंवा हॉस्पिटलचे खर्च आता कमी होतील ज्यामुळे आर्थिक आणि शारीरिक अशा दोन्ही स्तरांवर तुम्हाला मोठा दिलासा मिळेल मकर राशीच्या जातकांनो शनीचे मार्गे होणे तुमच्यासाठी केवळ मानसिक दिलासा घेऊन येत नाही तर ते तुमच्या आर्थिक आणि व्यावसायिक आयुष्यात थेट आणि मोठे बदल घडवते शनी हा कर्म आणि धराचा स्वामी असल्याने या काळात तुमच्या करिअरमध्ये रेकॉर्ड ब्रेक प्रगती होण्याचे योग बनतात मकर राशीच्या जातकांनो अनेकदा तुमच्या कामात सातत्य राहते पण वक्र वक्री शनीमुळे त्यांना त्यांचे पूर्ण फळत मिळत नव्हते मात्र शनिमार्गीमुळे मार्गीमुळे तुमच्या कामाची योग्य मूल्य ओळखली जातील नोकरीमध्ये तुम्हाला प्रमोशन मिळण्याची किंवा तुमच्या पगारात मोठी वाढ होण्याची दाट शक्यता आहे व्यवसायात गुंतवणूक करणे भागीदारीचे मोठे सौदे निश्चित करणे आणि नवीन व्यावसायिक प्रवास करणे यातून अपेक्षेपेक्षा जास्त लाभ मिळू शकतो विशेषतः लघु उद्योग आणि व्यावसायिक यात्रा या करणाऱ्या मकर राशीच्या जातकांना तुम्हाला हा काळ अत्यंत लाभदायक ठरेल या काळात तुम्हाला धनप्राप्तीच्या संधी मिळतील मागील काळात झालेले आर्थिक नुकसान भरून निघेलच पण त्याचबरोबर बँक बॅलन्सही जबरदस्त पाठवण्याची संधी मिळेल त्यामुळे अनैतिक किंवा चुकीच्या मार्गाने पैसे कमावण्याचा प्रयत्न केल्यास तसेही दंडही भोगावे लागतील दुसरीकडे प्रामाणिकपणे आणि निष्ठापूर्वक काम केल्यास तुम्हाला प्रचंड स्थिरता आणि समृद्धी मिळेल त्यामुळे मकर राशीच्या जातकांनो कामाच्या जा ठिकाणी तुमच्या नीतिमत्तेचा आणि सचोटीचा कस लागेल ज्यातून तुम्हाला मोठे यश प्राप्त करता येईल काही निर्णय महत्त्वाचे ठरतील ज्या पालकांना मुलांचे करिअर किंवा शिक्षणाची चिंता होती ते आता कमी होईल तुमची संतती त्याच्या क्षेत्रात यश मिळवून तुम्हाला आनंदित करेल ज्यामुळे घरातील वातावरण आनंदी आणि शांत होईल थोडक्यात काय तर हा काळ मकर राशीच्या जातकांसाठी केवळ भौतिक सुख नाही तर मानसिक शांती आणि कौटुंबिक सौख्य घेऊन येत आहे तुम्ही स्वतःला पूर्वीपेक्षा अधिक सुरक्षित स्थिर आणि भावनिकदृष्ट्या मजबूत अनुभवता या मजबूत मकर राशीच्या जातकांनो शनिवारी होण्याच्या जा या सुवर्ण काळात त्यांचे पूर्ण आशीर्वाद मिळवण्यासाठी आणि कोणत्याही प्रकारच्या नकारात्मक परिणामापासून पर वाचण्यासाठी काही सोपे उपाय आणि महत्त्वाचे उपाय करणे आवश्यक आहे ज्या मकर राशीच्या जातकांसाठी शनी शुभदायी आहे त्यांनी नियमितपणे ओम शन शनेश्वराय नम या मंत्राचा जप करावा शक्य असल्यास शनीचं चालीसाचे पचन पठण करावे किंवा श्रवण करावे हे उपाय शनिदेवाला प्रसन्न ठेवतात आणि त्यांच्या सकारात्मक ऊर्जेला प्रवाह तुमच्या आयुष्यात कायम ठेवतात सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे रत्न धारण करणे जर तुमच्या कुंडलीत शनी एका चांगल्या भावात आणि बलवान स्थितीत असेल तर तुम्ही नीलम किंवा ज्याचं उपरत्न काका नीली धारण करण्याचा विचार करू शकता नीलम हे शनीचे रत्न आहे जे धारण केल्यास जमीन आसमानाची प्रगती होते पण इथे सर्वात मोठी सावधानता आहे मकर राशीच्या जातकांना जर तुमच्या कुंडलीत शनी सहाव्या आठव्या बाराव्या घरात किंवा नीच अवस्थेत असेल तर चुकूनही नीलमरत्न धारण करू नका नीलम रत्न चुकीच्या ग्रहासाठी धारण केल्यास ते चांगले करण्याऐवजी वा अत्यंत वाईट परिणाम देऊ शकते म्हणूनच मकर राशीच्या जातकांनो कोणतेही रत्न धारण करण्यापूर्वी आपल्या कुंडलीचे विश्लेषण एखाद्या विद्वान ज्योतिषाकडून नक्कीच करून घ्या या उपायांनी तुम्ही शनी महाराजांच्या मार्गी चालिसा जास्तीत जास्त लाभ मिळू शकता आणि रेकॉर्ड ब्रेक असे यश मिळू शकता मकर राशीच्या जातकांनो शनी महाराजांचे मार्गी होणे तुमच्यासाठी केवळ एक ज्योतिषी घटना नाही तर तुमच्या जीवनातील एक नवीन अध्याय आणि उद अत्यंत उज्ज्वल अध्यायाची सुरुवात आहे मागील काळात तुम्ही ज्या समस्यांचा सामना केला जी मेहनत घेतली त्या सर्वांचे गोडफळ चाकण्याची वेळात आली आहे तुमची थांबलेली कामं बिघडलेली आर्थिक स्थिती आणि करिअरमधील अडथळे दूर करण्यासाठी शनिदेव आता तुमच्या बाजूने उभे राहतील तुमच्या बुद्धिमत्तेचा आणि परिश्रमांचा योग्य सन्मान होईल आणि नशिबाची पूर्ण साथ मिळेल या काळात तुम्ही घेतलेले प्रत्येक पाऊल तुम्हाला यशाच्या शिखराकडे घेऊन जाईल मकर राशीच्या जातकांनो सकारात्मक राहा मेहनतीवर विश्वास ठेवा आणि शनिदेवाच्या न्यायावर श्रद्धा ठेवा ही वेळ तुमच्यासाठी इतिहास रचण्याची आणि तुमचे मन सर्व काही रेकॉर्ड मोडण्याचे दिवस नाहीत तर दोन हजार अठ्ठावीस नंतरचे दिवस तुमच्या आयुष्यात जीवनात सुख समृद्धी ज्ञान आणि प्रचंड आनंद घेऊन येवो हो हीच महादेवाकडे प्रार्थना आहे आणि म्हणूनच जर तुम्हाला आजचा हा भविष्यवाणीवर पूर्ण विश्वास असेल तर या ऊर्जेवर एक लाईक नक्की करा हा संदेश इतरांना शेअर करा कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ